मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये मात्र पाच गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे ठरले. नेमकं त्या जबाबामध्ये काय म्हटलं गेलं आहे ते आपण सविस्तर पाहूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणात हा जबाब खूप महत्त्वाचा ठरला. गोपनीय साक्षीदाराने दिलेल्या माहितीनुसार हत्येचा एक दिवस अगोदर विष्णू चाटेनं तिरंगा हॉटेलवर सुदर्शन घुलेची चांगली शाळा घेतली होती. तो विष्णू चाटे म्हणाला की स्वतःची इज्जत घालवलीस पण आमचीही घालवलीस असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला ते म्हणजे सुदर्शन घुलेवर. कारण की आवदा कंपनीच्या बाहेर सर सरपंच संतोष देशमुख यांनी मसाजोगकर ग्रामस्थांच्या मदतीने सुदर्शन घुलेला हाकलून दिलं होतं. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल देखील झाला. त्यामुळे वाल्मिक कराडच्या गँग गँगला त्यांच्या टोळीची दहशत कमी होण्याची भीती मात्र वाटत होती. आज एकाने हाकलून दिलं, उद्या आणखी कोणी हाकलून देऊ शकतोय. त्यामुळे विष्णू चाटेने घडलेल्या प्रकाराबद्दल सुदर्शन घुले घुलेला भेटण्यासाठी बोलवलं आणि त्याची कान उघडी देखील केली. मात्र विष्णू चाटे म्हणाला की आम्ही कमवायचं आणि तुम्ही वाटोळं करायचं, स्वतःची इज्जत घालवलीस पण आमची पण घालवलीस. तुला प्लॅन्ट बंद कराय करायला पाठवलं होतं, तो तू बंद का केला नाही, उलट हात हलवत हात हलवत परत आला असं विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला म्हणाला. परंतु सुदर्शन घुले यावेळी म्हणाला की आम्ही कंपनी बंद करण्यासाठी गेलो होतो, पण तेथे संतोष देशमुख आला व त्याने आम्हास कंपनी बंद करून दिली नाही आणि मसाजोगच्या गावातील लोकांनी आम्हाला हाकलून दिलं आणि हीच गोष्ट मात्र त्यांना खटकत होती आणि त्यानंतरच मात्र त्यांनी आपली दहशत कमी होईल म्हणून त्यांनी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारण्याचा कट रचला.